अजित दादाला पत्रकारांनी विचारलं, दादा ए गपरे, ए हं ए ट्यू, अरे किती असतंय? दादा वाल्मिक कराड, हे तो गपरे, दादा धनंजय मुंडे राजीनामा. ए हे पंढरपूर आहे आणि आता आल्यावरती गेस्ट हाऊसला मी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करत होतो आणि या पंढरपूर बद्दल बोलताना त्यांनी सांगितलं, अतिशय गैवरून त्यांचं हृदय आलं होतं. त्यांना माहित आहे मी जर लढलो तर ही लढाई थांबून जाईल. अतिशय अंतकरणातून ती बाब त्यांनी मला सांगितली. आणि या पंढरपूरच्या तमाम या ठिकाणच्या वारकऱ्यांना माझं आव्हान आहे की ज्या संतोष देशमुखला यांनी मारून टाकलं, ज्या संतोष देशमुखला हळहळ करून त्यांनी संपवलं, ज्या संतोष देशमुखला वेदना देऊन त्यांनी संपवलं, त्या संतोष देशमुखनी एकही वारी या ठिकाणी कधी रद्द केली नाही. प्रत्येक वारीला काही झालं तरी संतोष देशमुख पंढरपूरला यायचा. ही वारकऱ्याची हत्या आहे. हा मानवतेचा विचार पेरणाऱ्या संतोष देशमुखची हत्या आहे. या वारकऱ्याची हत्या केलेल्या या वारकऱ्याच्या न्यायासाठी या पंढरपूरमध्ये आज आपण आलेलो आहे. न्याय मिळत नाही, मीडिया ट्रायलच्या पलीकडे काहीच जात नाही. कालचा व्हिडिओ आलाय, बघितलाय का? तो कुबडा खमीस वणी चलवतोय पुढं. कुबडा खमीस माहित आहे ना? कवट्या महाकाळ सोबत होता. कवट्या महाकाळ काय राजीनामा द्याय नाही, कुबडा खमीस धरलाय. हा कुबडा खमीस व्हिडिओ मध्ये आला. अरे तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला द्यावा लागलाय. काय करते सीआयडी, काय करते एसआयटी? जर तपासामध्ये आम्ही तुम्हाला जर पुरावे द्यायला लागलो तर तुम्ही करतात काय? आणि जर आम्ही पुरावे दिले नाही, जर धनंजय देशमुख सारखा वाघ त्या ठिकाणी तपासाची माहिती घेतली नाही, ती केस संपून जायला काहीच वेळ लागणार नाही, काहीच वेळ लागणार नाही.
आज हा धनंजय देशमुख त्यांचे भाऊ त्या ठिकाणी रोज जाऊन सीआयडीला, एसआयटीला त्या ठिकाणी पुरावे देतायत, सांगतायत, बोलतायत, म्हणून या घटना बाहेर येत आहेत. नाहीतर हे सुद्धा आलं नसतं. आज हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे या ठिकाणी हे लक्षात आलं की ज्यांनी खंडणीची साठी त्या व्हिडिओमध्ये दिसलेत ते सगळे हत्याकांड करणारे सगळेची सगळे व्हिडिओमध्ये आलेले आहेत. या सगळ्यांनी हत्याकांड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चेहरा राहिलेला आहे, त्याचं नाव तांदळे. काय नाव आहे? बालाजी तांदळे त्या व्हिडिओमध्ये दिसतोय. त्या बालाजी तांदळेवर खंडणी आणि तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. त्या व्हिडिओमध्ये जे जे दिसतील त्यांना सह आरोपी केलं पाहिजे. हा तांदळे आमच्या धनंजयला, धनंजय देशमुखला धमक्या देतो, पोलिसांसोबत फिरतो, पंधरा पंधरा गुन्हे आहेत. त्या कृष्णा आंधळेला तीनशे सात मध्ये दोन वर्ष झालं फरार आहे आणि तो पोलिसांच्या संपर्कात राहतो. तीनशे सात मध्ये अटक केला असता तर त्यांनी तीनशे दोन केला नसता. दोन वर्ष झालं तो तीनशे सात मध्ये फरार आहे आणि वरून पी आय आला की फुलं देतोय, तिथला नवीन अधिकारी आला की फुलं देतोय, तीनशे सातचा आरोपी. या अशा पद्धतीने जर तीनशे सातच्या आरोपी पोचले तर काय होईल हा प्रश्न मला या ठिकाणी पडलाय. मला प्रश्न तर हा पडलाय की हे फुलं घेतेतच कशाला पोलीस, कायच करतेत आणि कायच नाही, फुलंच येऊ द्या म्हणतात. आणि पुन्हा फोटो दाखवला फुलाचा की त्याला सुटका, मग त्याला पुन्हा काही क्राईम केला की त्याला पाठी त्या ठिकाणी पाठीशी घालायचं. तर या फुलाची पद्धत सुद्धा या ठिकाणी बंद झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. आमचा संतोष देशमुख वारकरी होता, त्याला या पंढरपूरला दरवर्षी न चुकता यायचा, न चुकता आमचा अण्णा या ठिकाणी यायचा. कर्ज असेल, पैसा नसेल, खिशात काही नसेल, पण चालत चालत वार वारीला या ठिकाणी येत असायचा. उगाच त्याच्यामध्ये मानवतेचा विचार नव्हता भावांनो. उगाच संतोष देशमुख एका बौद्ध समाजाच्या अशोक सोनवण्याला मारहाण झाल्यावर धावून गेला नव्हता. तो मानवतावादी होता, पंढरीच्या विठ्ठलाचा पाईक होता, तो गौतम बुद्धांच्या मानवतेच्या विचाराचा पाईक होता. म्हणून असणार त्या ठिकाणी आमच्या दलित समाजाच्या तरुणाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेला. हा वारकरी यांनी मारला, यांना दया आली नाही, यांना माया आली नाही. आज हे लेकरं वन वन भटकतायत. आमची वैभवी असेल, विराज असेल, धनंजयराव असेल, अकोल्याहून इकडं आले, न्याय मागतायत.
आणि न्यायाची लढाई संपवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. काय म्हणे सुनील तटकरे? ए थांब रे थोडं, ए बाबा. सुनील तटकरे म्हणे धनंजय मुंडेंनी लय सहन केलं. बघा आता हे धनंजय मुंडेंनी लय सहन केलं, त्यांची खूप खतखत बाहेर आली. सुनील तटकरे, तुमचा भाऊ सुरक्षित आहे, तुमची मुलगी सुरक्षित आहे, तुमचं कुटुंब सुरक्षित आहे. सहन आमचा धनंजय देशमुख करतोय, धनंजय मुंडे नाही. सुनील तटकरेंना लाज वाटायला पाहिजे की अशा पद्धतीने सहानुभूती देऊन एका आरोपीच्या मास्टर माइंडचा असणारी पाठराखण करण्याचं काम या ठिकाणी सुनील तटकरेंनी केलं. मी त्यांचा असणारा निषेध या माध्यमातून करतो. अजित दादाला पत्रकारांनी विचारलं, दादा ए गपरे, हे हं हे ट्यू, अरे किती असतंय दादा वाल्मिक कर, हे तो गपरे, दादा धनंजय मुंडे राजीनामा, हे काही सापडलं नाही. अजित दादा, हे पत्रकारांना हिडीस पिडीस करणं सोडा आणि कालचा व्हिडिओ बघा. तुमचे सगळ्या पक्षाचे लोक आरोपी आहेत आणि त्यांचा मास्टर माइंड सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळात पकडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही म्हणता गप, हे नाही चालणार, तुमची दादागिरी नाही चालणार. अजित पवार, ही दादागिरी चालणार नाही. या ठिकाणी संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्याला आम्ही खपवून घेणार नाहीत. चोवीस तास आता हे म्हणाला तर बघा, थोडं जरी काळीज असेल तर बघा, आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या असा असणारा आव्हान सुद्धा या माध्यमातून मी करतोय. बस झालं. जोपर्यंत या ठिकाणी मंत्री म्हणून ते बसलेले तोपर्यंत चौकशी होणार नाही, चौकशी पुढे जाणार नाही. आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे, ही सुद्धा आमची या जनाक्रोश मोर्चामधली मागणी आहे.